कराड शहरासह तालुक्यामध्ये श्रीमंत छत्रपती udaynrajebhosle यांचे वादळ. श्रीमंत छत्रपती udaynrajebhosle यांच्या प्रचार दौऱ्यास शहरासह तालुक्यामधील नागरिकांचा उदंड प्रतिसाद. उदयनराजेंच्या प्रचार दौऱ्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारी व्यक्ती म्हणजे डॉक्टर अतुल बाबा भोसले. गेल्या काही वर्षापासून डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचे कार्य पाहता समाजाशी जोडलेली नाळ ही नक्कीच श्रीमंत छत्रपती udaynrajebhosle यांना कराड तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यात निश्चितच उपयोगी ठरणार आहे. sataraloksabha मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससह मित्र पक्षांच्या महायुतीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती udaynrajebhosle यांच्या कराड येथील प्रचार दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रचार दौऱ्यात त्यांनी कराड शहरासह विद्यानगर, सैदापूर परिसरातील मान्यवरांशी व नागरिकांशी संवाद साधला. दरम्यान 30 एप्रिल रोजी कराड येथे होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सैदापुरातील नियोजित सभास्थळाची पाहणी करण्यात आली. महायुतीचे उमेदवार खासदार udaynrajebhosle यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांनी कराड तालुक्यातील प्रचारावर विशेष भर दिला आहे. आज कराड येथे आगमन होताच त्यांचे भाजपा कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रचार दौऱ्यात खासदार भोसले यांच्या समेत भाजपाचे sataraloksabha प्रभारी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी कराड शहर, विद्यानगर व सैदापुरातील विविध मान्यवरांच्या भेटीगाठी घेतल्या. दरम्यान खासदार udaynrajebhosle यांच्या प्रचारासाठी कराड येथे येत्या 30 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भव्य सभा घेण्यात येणार आहे. या सभेसाठी नियोजित असलेल्या सैदापूर येथील 35 एकरवर पसरलेल्या विस्तीर्ण सभास्थळाची पाहणी करण्यात आली. पंतप्रधान मोदींची सभा ऐतिहासिक बनविण्यासाठी विविध उपाययोजना हाती घेण्यात येणार आहेत. तसेच सभेच्या तयारीला सोमवारपासून वेग येणार असून सभेसाठी भव्य मंडप उभारण्यात येणार असून 1 लाख लोकांची आसन क्षमता या मंडपात तयार करण्यात येणार असल्याचे खासदार भोसले यांनी सांगितले. या प्रसंगी भाजपाचे लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुलबाबा भोसले, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, श्रीनिवास जाधव, सुनील काटकर, मोहनराव जाधव, राजेंद्रसिंह यादव, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सागर शिवदास, शहराध्यक्ष एकनाथ बागडी, मुकुंद चरेगावकर, सुहास जगताप, उमेश शिंदे, प्रशांत कुलकर्णी, प्रमोद शिंदे, धनाजी जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.